नेतृत्व महाराष्ट्रामध्ये उदयाला आलं आणि ज्यांनी खऱ्या अर्थानं महाराष्ट्राचा विकास केला, आदरणीय दादा आपणा सर्वांना मार्गदर्शन करत आहेत. दादांसाठी एकदा जोरदार टाळ्या.
नमस्कार. सुरुवातीला उशीर झाला त्याबद्दल माझ्या मायमाऊलींचे, माझ्या बहिणींचे, माझ्या मुलींचे आणि तमाम बांधवांचे मी दिलगिरी व्यक्त करतो. मी माफी मागतो कारण वेळ बराच झालेला आहे. आजच्या या सभेला उपस्थित असणारे प्रांताध्यक्ष सुनील तटकरेजी, विधिमंडळातील सहकारी इंदापूरचे लोकप्रिय आमदार दत्तामामा भरणे, शेजारच्या करमाळ्याचे लोकप्रिय आमदार संजय मामा शिंदे, रुपाली चाकणकर, प्रदीप गारटकर, सुरेश घुले, राजलक्ष्मी भोसले, लतीफ तांबोळी, वसीम बुराण, आनंद चंदनशिवे, वैशाली नागवडे, शशिकांत तरंगे, साधना केकान, हनुमंत कोकाटे, सर्व माझे इंदापूर तालुका, इंदापूर शहर आणि परिसरातील जमलेले राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जीवाभावाचे सहकारी, तसंच पत्रकार मित्र, सर्व संस्थांचे आजी माजी सन्माननीय पदाधिकारी, मोठ्या संख्येने उपस्थित असणाऱ्या माझ्या मायमाऊली, आमच्या बहिणी, आमच्या मुली, आमचे बांधव आणि माझ्या तरुण मित्रांनो, सध्या महाराष्ट्रामध्ये जनसन्मान यात्रेच्या निमित्तानं मी आणि माझे सगळे सहकारी फिरतोय. जनसन्मान यात्रेमागचं कारण म्हणजे आम्ही जनसेवक आहोत. जनतेची सेवा करणारा अजित पवार, दत्ता भरणे, संजय मामा शिंदे आम्ही सगळेजण आहोत. आणि त्याच्यामुळे जनतेच्याकडे जाऊन जनतेचा सन्मान करणं, जनतेच्या बद्दल, समाज बांधवांच्या बद्दल, माय माऊलींच्या बद्दल गेल्या अर्थसंकल्पामध्ये महाराष्ट्रातल्या तमाम जाती धर्माच्या माझ्या महिला, तमाम माझ्या जाती धर्माचे बांधव यांच्याकरता काय योजना आम्ही दिल्या हे सांगण्याचं काम आम्ही या निमित्तानं करतोय. इंदापूरकरांनो, मी सभेला जातोय, मी कुणावर टीका टिप्पणी करत नाही, कारण योजनाच आम्ही इतक्या चांगल्या दिल्या. महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून गेल्या काही वर्षामध्ये जो निधी आम्ही दिला, त्याच्या आधी पण सरकारमध्ये असताना आमचा दत्तामामा राज्यमंत्री सार्वजनिक बांधकाम होता, त्याही वेळेस मी अर्थमंत्री होतो, त्यावेळेस राज्याला, जिल्ह्याला आणि वेगवेगळ्या तालुक्याला निधी देण्याचा प्रयत्न केला. शेवटी आमदार आपण कशाकरता निवडून देतो? आपल्या इथे विकास कामं करण्याकरता. आणि आम्ही गेल्या 5 वर्षाच्या मध्ये महायुती सरकारच्या माध्यमातून आणि त्याच्या आधीच्या सरकारच्या माध्यमातून विकास कामं केलेली आहेत. त्याचा उल्लेख दत्तामामांनी केला.
मित्रांनो, तुम्हाला सगळ्यांना मायमाऊलींना माहिती आहे, अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे, मी काही खोटं बोलत नाही किंवा मला खोटं बोलून काही मिळवायचं देखील नाही. आता मामांनी सांगितलं की 5,000 कोटीची कामं दिली. मामांनी थोडासा त्याच्यामध्ये आकडा लपवण्याचा प्रयत्न केलेला आहे. मी आपल्याला सांगतो, मामा दुसऱ्यांदा निवडून आल्यानंतर 2019 ते 2024 या काळामध्ये मी तुमच्या तालुक्याला 5,495 कोटी रुपये आणि 5,495 कोटी आणि 34 लाख रुपये दिले. तुम्ही म्हणाल काय अजित पवार एवढं तोडून सांगताय? महत्वाचंच सांगतो, इंदापूर तालुक्यात माझ्या बारामती तालुक्यातला जो पालखी मार्ग निघतो आणि इंदापूर तालुका संपेपर्यंत जातो त्याची किंमत 760 कोटी आहे. हॅम अंतर्गत अकोले कळस शेगाव निमसाखर डाळस कळस वालचंदनगर रस्ता 44 किलोमीटरचा 237 कोटी रुपयाला त्याला मान्यता दिली, त्याचा निविदा स्तरावर काम चाललेलं आहे. उजनी धरण जलाशयावर शिरसोडी ते कुगाव दरम्यान जलसेतू, तो माझा करमाळा तालुक्याचा आमदार, इंदापूर तालुक्याचा आमदार, दोन्ही आपल्या विचाराचे 382 कोटी रुपये त्याला मान्यता दिली आणि त्याचं भूमिपूजन आज केलं. त्याच्यातून करमाळ्याचं चित्र बदलून जाणार आहे, माझ्या इंदापूरचं चित्र बदलून जाणार आहे. लोकांना दीड दीड तास यावं लागायचं, कधी नावेत येताना लाटा आल्यानंतर नाव उलटायची, माणसाचं जीवितहानी व्हायची, अनेक प्रकारच्या समस्याला सामोरं जावं लागायचं. आणि पूल असा तसा केला नाही, 7.5 मीटरचा त्याच्यामध्ये पूल म्हणजे 7.5 मीटरचा रुंदीचा आणि जवळपास एकूण 12 मीटर रुंदीचा पूल आहे. त्याच्यातनं व्यवस्थित वाहनं 4 पदरी 2 डबल ट्रेलर ट्रॅक्टर जायचं म्हटलं तर जाईल अशा प्रकारची व्यवस्था केली. आपल्या इथं सकाळी इंदापूरचं शहर मलनिस्सारण भूमिकृत गटात 61 कोटीला मान्यता, त्याच्यात भूमिपूजन केलं. इंदापूर तालुक्यामध्ये बांधकाम विभागातर्फे भिगवण विकास कामं 487 कोटीची आणि इंदापूर उपविभाग विकास कामं 457 कोटीची. पाणी पुरवठ्याची कामं ही आपण जवळपास 214 कोटी रुपयाची त्या ठिकाणी केली. आणि अजून एक पाणी पुरवठ्याच्या संदर्भामध्ये एक मोठं काम आपण आपल्या तालुक्याच्या करता त्या ठिकाणी केलेलं आहे, त्याचा पण उल्लेख त्यामध्ये आहे. याही गोष्टीचा अंतर्भाव तर आम्ही सगळ्यांनी केलेला आहे. 597 कोटीची महाराष्ट्र जीवन प्राधिकरण जल जीवन मिशन पाणी पुरवठा योजना, शिवाय 132 कोटीची शहरातली कामं, शिवाय बरेच वर्ष माझ्या बारामती तालुका आणि इंदापूर तालुक्याची जी काही योजना होती ती योजना, त्या योजनेला मान्यता देण्याच्या करता आम्ही सगळ्यांनी पुढाकार घेतला. की उपसा सिंचन योजना लाकडी निंबोडी त्याच्याबद्दल बरेच वर्ष त्या ठिकाणी चाललेलं होतं, पण काही ना काही अडचण यायची. जलसंपदा विभागामार्फत लाकडी निंबोडी उपसा सिंचन योजना 350 कोटीची, त्याच्यामध्ये 10 गावं मला वाटतं इंदापूर तालुक्यातली आणि 7 गावं बारामती तालुक्यातली. ज्या भागामध्ये कधी पाणी जात नव्हतं इथं अशा सगळ्या योजना 5,500 कोटीच्या. शेवटी आजपर्यंत मी कुणावर टीका टिप्पणी करत नाही, जसं महाराष्ट्राची निर्मिती झाली तेव्हापासून ज्यांच्या ज्यांच्या टर्म या इंदापूर विधानसभा मतदारसंघाच्या झाल्या त्याच्यात सगळ्यात जास्त जर कुठल्या टर्मला निधी आला तर तो 2019 ते 2024 हा दत्तामामा भरणे दुसऱ्यांदा आमदार झाल्यानंतर पैसा आला. आज माझ्या आया बहिणी एवढ्या प्रचंड संख्येने आल्या, गुलाबी फेटा बांधलाय, अतिशय उत्तम पद्धतीनं उत्साहाचं वातावरण आहे. उशीर झाल्यामुळं थोडीशी अडचण झाली, पण माय माऊलींनो, मी ज्यावेळेस अर्थसंकल्प सादर करत होतो त्यावेळेस खूपदा विचार आला की बाबा आपण दर वेळेला 10 वेळेला अर्थसंकल्प सादर केला, त्यावेळेस असा अर्थसंकल्प सादर करायचा विकास कामही झाली पाहिजे, इन्फ्रास्ट्रक्चर ज्याला आपण म्हणतो ते पायाभूत सुविधा, तिथेही अडचण यायला नको, परंतु माझ्या गरीब वर्गाला पण मदत झाली पाहिजे. आणि मदत करताना कुठल्याही जातीभेद जातीपात असा होता कामा नये. जेवढ्या जाती धर्माची माय माऊली आणि बांधव गरीब आहे त्या सगळ्यांना त्याचा फायदा झाला पाहिजे. आणि आम्ही त्या योजना आणल्या. पहिली म्हणजे माझी लाडकी बहीण. माझी लाडकी बहीण योजना आणल्यानंतर आतापर्यंत जवळपास 1.25 कोटी महिलांच्या अकाउंटला डीबीटीवर पैसे 3,000 रुपये 2 महिन्याचे पोचले. इथं ज्यांच्या अकाउंटला पैसे पोचले त्या महिलांनी हात वर करा. बघा तटकरेजी, एवढ्या माझ्या मायमाऊलींच्या अकाउंटला पैसे पोचले. राहिलेल्या मायमाऊलींनी घाबरू नका. अजित दादाचा वादा आहे, दादा वादाचा पक्का आहे. हे तुमचा भाऊ म्हणून सांगतोय. हे आम्ही आमच्या बहिणींना ओवाळणी दिलेली आहे. कोणी म्हणतात ना सोमे गोमे आम्ही काढून घेऊ, अरे काढून घेऊ, तुझ्या काय घरचं आहे काय काढून घ्यायला?
कुणी तुमच्याकडे दिलेले डीबीटीचे पैसे काढून घेणार नाही. उलट आता दर महिन्याला त्याच्यात 1,500-1,500 रुपये येतील. तुम्हाला जे काही पाहिजे ते घ्या ना. अहो, हा पैसा मार्केटमध्ये आला तुमच्या हातात की मार्केटचा एक तेजी आली आहे, मार्केट भरून गेलंय. मध्ये आम्ही सर्वे केला रक्षाबंधनाचा, त्या राख्या विकणाऱ्या दुकानदारांनी महाराष्ट्रातल्या सांगितलं, दादा इतके वर्ष रक्षाबंधन आम्ही करतोय, राख्या आणतोय, विकतोय, परंतु यंदाच्या वर्षी सगळ्यात जास्त राख्या आमच्या विकल्या गेल्या. जाईल तिथं दोन दोन हात भरतात तरी माय माऊली माझी राखी बांधून घे, माझी राखी बांधून घे. तो तिचा हक्क आहे, तो तिचा अधिकार आहे, तो तिला मिळाला पाहिजे. कधी कधी वेळेची समस्या असते. कोण माय माऊली एवढं तुमच्यावर प्रेम करणार? काय कशामुळे हे घडलं? मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, आमचे आमदार असतील, जाईल तिथं अक्षरशः महिलांचा उत्साह, महिलांचं प्रेम, महिलांची जिद्द, महिलांची चिकाटी. अहो, आता भूमिपूजनाला गेलो त्या पुलाच्या शिरसोडी कुगावच्या, जाताना महिला म्हणल्या, दादा 8:30 वाजल्यापासून थांबलो तुझी वाट बघत. अगं म्हणलं माय माऊली विमानातच मुंबईला बसलो 8:30ला, इथं कसं पोहोचेल 8:30ला? मुंबई 8:30ला सोडली, तिथून बारामतीला, तिथून इथं, म्हणजे एवढा उत्साह. तरी आमच्या थांबलेल्या होत्या महिला. या का थांबल्या होत्या? त्यांना कुठेतरी विश्वास आहे. विरोधक काय करतात? ही खोटी फसवी गोष्ट आहे, मिळणार नाही. मिळाल्यानंतर म्हणजे लवकर काढून घ्या, लवकर काढून घ्या, परत घेतील. अरे कोण घेईल, का खोटं बोलताय? नंतर म्हणल्या काय नाही, चांगली योजना नाही. माझी लाडकी बहीण ही योजना आम्ही दिलेली चांगली आहे का नाही? आहे म्हणणाऱ्यांनी हात वर करा. त्या विरोधकांना म्हणा एकदा येऊन इथं तुमचे डोळे उघडून बघा, माझ्या मायमाऊलींच्या मनात ती चांगली योजना आहे. अहो, गोरगरिबांना आमच्या कुरपणीला जातात, आमच्या महिला काचा गोळा करतात, माझा कचरा गोळा करतात, आमच्या महिला धुणं भांडी करतात, झाडू पोछा करतात. आदिवासी भागामध्ये, जिरायत भागामध्ये, डोंगरी भागामध्ये, दुष्काळी भागामध्ये काय परिस्थिती आहे, काय त्या महिलांना मिळतं? आमच्या पुण्या मुंबईमध्ये झोपडपट्टीमध्ये काशिली अवस्था आहे. अहो, तिथं नीटपणे त्यांचं घरदार नाहीये. अशामध्ये स्वतःचं आयुष्य तिथे काढतायत, संसार करतायत. आणि त्या गरीब महिलेला आपण काही द्यायचा निर्णय घेतला तर तुम्ही विरोध करता, तुम्ही कोर्टात जाता, कोर्टात स्थगिती आणण्याचा प्रयत्न करता.
खोटं सांगतात चुनावी जुमला. मी आपल्याला सगळ्यांना सांगेन, हे महायुतीच्या सरकारने आम्ही सगळ्यांनी घेतलेला निर्णय आहे. यंदाच्या महत्वाच्या योजना या ज्या तरुण आमच्या मुली गरिबांच्या सगळ्या जाती धर्माच्या त्यांना कॉलेजचं शिक्षण जे सोडावं लागतं गरीब आहे म्हणून, फी भरायला पैसे नाही, त्यांच्याकरता गरिबांच्या मुलींना कॉलेजचं शिक्षण घेण्याच्या करता आता शासन 100% फी भरणार. तुम्ही तुमच्या मुलींचं गरिबाचं शिक्षण करा. तिला अधिकार नाही. दुर्दैवाने नशिबाने ती गरिबाच्या घरी जन्माला आली, दुर्दैवी नशिबाने, तर तिला काही शिकण्याचा अधिकार नाही. श्रीमंताच्याच मुलींना आहे, चांगल्याच्याच मुलींना आहे, आर्थिक संपन्न असणाऱ्या त्याही गरिबाच्या मुली चांगल्या आहेत. तिलाही कुठं ना कुठं महत्वाचं कुठलं अधिकारी व्हायचं, त्याकरता ती योजना आणली. 52 लाख कुटुंबांना वर्षाला 3 गॅस सिलेंडर फ्री मोफत आम्ही तुमच्या अकाउंटला पैसे पाठवणार. 52 लाख कुटुंबांमध्ये दर वर्षाला 3 गॅस सिलेंडरचे पैसे आम्ही तुम्हाला पाठवणार. तुम्ही त्यांचे वर्षाला 3 गॅस सिलेंडर सरकारने दिलेल्या पैशातनं घ्यायचे, बाकीचे तुमचे तुम्ही घ्या. हे सगळं करत असताना काही जण म्हणले, बघा त्यांना महिलांचा पुळका आलाय, मायमाऊलींचा पुळका आलाय, भावांचं काय, भावांचं काय? अरे पठ्यानो, भावांना पण दिलं ना 3 हॉर्सपॉवर, 5 हॉर्सपॉवर, 7.5 हॉर्सपॉवर. आज इथून पुढं माझ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी, भावांनी 3, 5, 7.5 लाईट बिल इथून पुढं भरायचं नाही, मोफत. तुम्ही म्हणाल दादा इथून पुढचं भरायचं नाही, मागचं काय, मागचं काय? मागचंही काळजी करू नका. तुम्ही येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महायुतीचं सरकार निवडून द्या. घड्याळ, धनुष्यबाण, कमळ हे आमच्या खुणा आहेत. त्याच्यामध्ये काही ठिकाणी तालुक्यात घड्याळ असेल, काही तालुक्यात धनुष्यबाण असेल, काही तालुक्यात कमळ असेल. हे आमदार पुन्हा निवडून आले, आमचं सरकार आलं की तुमच्या योजना पुढे चालू. योजना चालू ठेवायच्या का नाही मायमाऊली तुमच्या हातात आहे. माझ्या शेतकरी बांधवांना तुमच्या हातात आहे, तुम्ही ठरवायचं. आणि तुम्ही म्हणाल तुम्ही कसं काय, मी 6.5 लाख कोटीचा अर्थसंकल्प सादर केला. दरवर्षी 50,000 कोटीने अर्थसंकल्प वाढतो. त्यामध्ये आपलं स्थूल उत्पन्न किती आहे, काय आहे, आज केंद्रात आपल्या विचाराचं सरकार आहे, त्यांच्याकडनं देखील आम्ही निधी आणू शकतो. काही आपल्या राज्याचा निधी, जसं शहरामध्ये काम करताना काही नगरपालिकेचा निधी, काही डीपीडीसीचा निधी, काही राज्य सरकारचा निधी, काही आमदारांचा निधी, अशा पद्धतीने आपण कामं करतो. तशाच पद्धतीनं राज्य चालवायचं असतं. आणि आज आपलं राज्य आर्थिक सक्षम आहे आणि आम्ही गरीबाला देतोय, त्याच्यामध्ये श्रीमंताला देत नाहीये, ज्याला गरज आहे त्याला आम्ही देतोय. काय चुकीचं करतोय? एवढ्यावर नाही, माझ्या बांधवांच्या करता जसं वीज माफीचा निर्णय घेतला, इथून पुढं आपल्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना शेतीपंप पाहिजे असेल तर इथनं पुढं सोलरवरचा शेतीपंप. लाईट आली, लाईट गेली, आता रात्रपाळी, आता दिवस पाळी, असलं काही नाही. दिवस उजाडला, सूर्य उगवला, मोटर चालू. दिवस मावळला, मोटर बंद, घरी जायचं. बायका मुलांच्या मध्ये गप्पा टप्पा, कुणाचं काय शिक्षण विक्षण चौकशी करून त्याच्यामध्ये घरामध्ये थांबायचं. या पद्धतीची योजना आणलेली आहे. 8.5 लाख पंप आपण त्याचे देतो आणि 9,500 मेगावॉट विजेचं काम सध्या महाराष्ट्रामध्ये सोलरचं चाललेलं आहे. बदल झाले, त्या बदलाचं स्वागत केलं पाहिजे. बऱ्याच जणांच्याकडे सोलर पॅनल आहेत आता, ते मोठ्या प्रमाणावर आम्ही वाढवतोय. हे जनतेच्या करता आम्ही करतोय, समाजाच्या भल्याकरता आम्ही करतोय, कारण हे तुमचं आमचं सरकार आहे. आमच्यावर काही काही जण आरोप करतायत, कालच्या लोकसभेला काय निकाल तुम्ही दिला तो तुमचा अधिकार होता, त्याबद्दल मला काही बोलायचं नाही. घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तो अधिकार तुम्हाला दिलेला आहे, परंतु काहींनी सांगितलं संविधान बदलणार. आम्ही विनंती करून सांगत होतो नाही बदलणार संविधान. मी आजही तुम्हाला सांगतो, जोपर्यंत चंद्र आणि सूर्य आहेत तोपर्यंत कोण मायेचा लाल संविधान बदलू शकत नाही. पण काहीच मुद्दा राहिला नाही, संविधान बदलणार. काहींना वाटलं आता आरक्षण जाणार, काहींना वाटलं आता घटना बदलणार. त्याच्यामध्ये आमचे आदिवासी आणि आमचे मागासवर्गीय त्यांना थोडंसं तसं वाटायला लागलं. आता येताना बारामतीच्या एअरपोर्टला मला काहींनी निवेदन दिलं, कारण मध्ये नवीन एक सुप्रीम कोर्टाने निकाल दिला, त्याची अंमलबजावणी करायची का नाही ते राज्य सरकारने ठरवायचंय. काही राज्यांनी ठरवलंय, काँग्रेसच्या राज्यांनी 2 ठिकाणी त्याची अंमलबजावणी करायचा निर्णय घेतला असं मला शिष्टमंडळाने सांगितलं. आपलं छत्रपती शिवाजी महाराजांचा परिसर आहे, शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारधारेने आम्ही पुढे चाललोय. आम्ही कुठंही कुठंही कुठल्या समाजावर अन्याय होईल त्यांना ते आवडणार नाही अशा पद्धतीचं काम महायुतीच्या माध्यमातून होऊन देणार नाही.
त्यामुळं जे काही संविधानाच्या बद्दल उलट संविधानाचा आम्ही आदर करतोय, संविधानाच्या पुढे आम्ही नतमस्तक होतोय. त्या दिवशी प्रांताध्यक्षांनी 15 ऑगस्टला संविधानाचं वाचन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या ऑफिसमध्ये करायला सांगितलं. आणि मग तुम्ही केलं की नाही? केलं. प्रदीप गारटकर तुम्ही केलं की नाही? केलं. मी पुण्यामध्ये दीपक पानकर आम्ही केलं. एवढं संविधानाच्या बद्दल आम्हाला असतंय. अहो, जगातलं सर्वोच्च संविधान आहे, याचा विचार आपण केला पाहिजे ना. आज कुणीतरी काहीतरी वेगळ्या पद्धतीने लोकांची दिशाभूल करतात. माझ्या मुस्लिम समाजाला सांगितलं, ते सीए कायदा आला आणि त्यांना सांगितलं सीए कायदा कशा करता आणला? Russia, Ukraine, Sri Lanka.